समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील मांडवे येथील विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी आकाराम भाऊसो खाडे आणि व्हाईस चेअरमनपदी संपतराव सोपान यादव यांची बिनविरोध निवड झाली आहे. नूतन चेअरमन आकाराम तात्या यांनी यात्रा कमिटीचे अध्यक्ष म्हणूनही चांगली जबाबदारी सांभाळली होती. चेअरमनपदी बिनविरोध निवड करून ग्रामस्थांनी पुन्हा एकदा तात्यांच्या ज्येष्ठत्वाचा चांगला सन्मान केल्याची परिसरात चर्चा आहे. माजी सरपंच माजी चेअरमन सदाशिव खाडेअप्पा यांनी चेअरमन पदासाठी तात्यांचं नाव सुचवलं. त्यास माजी चेअरमन रमेश पाटील यांनी अनुमोदन दिलं, तर व्हाईस चेअरमन यादव यांच्यासाठी ज्येष्ठ कार्यकर्ते राजूबाई मुलाणी सूचक तर उत्तमराव खाडे अनुमोदक होते. बैठकीत ज्येष्ठ नेते डी एन पाटील, अशोकराव देशमुख, मारुती फडतरे, भरत देशमुख, तुकाराम ढोले, किसन अवघडे, सुवर्णा पाटील, गंगूबाई खाडे आदी संचालकांसह पोलीस पाटील दत्तात्रय खाडे, पांडुरंग खाडे, पोपटराव पाटील, उमेश पाटील, शशिकांत देशमुख, ज्योतिराम बागल, जयसिंग खाडे, भारतशेठ खाडे, प्रकाश ढोले, नंदकुमार देशमुख, मोहन माने आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. अतुल एलमर यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहिले. त्यांना सचिव अजित देशमुख, केशव खाडे यांनी सहकार्य केले. खाडे आणि यादव यांच्या निवडी जाहीर होताच समर्थक कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी केली. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, मांडवे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.